Maharashtra तील vidhansabha निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालं. सर्व एक्झिट पोलचे निष्कर्ष खोटे ठरवत महायुतीने जोरदार मुसंडी मारली. महायुतीच्या या यशात एकनाथ शिंदे सरकारनं आणलेल्या 5 योजनांचा मोठा वाटा आहे. त्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला राज्यातील जनतेनं भरभरून प्रतिसाद दिलाय आणि त्यामुळे महायुती Maharashtra त सरकार स्थापन करत आहे. मात्र या सर्व निवडणुकीच्या प्रकरणात असे काही विद्यमान आमदार आहेत ज्यांचे डिपॉझिट जप्त करण्यात आलं आहे. आता नक्की कोण आहेत हे 6 आमदार आणि डिपॉझिट जप्त होणं म्हणजे नक्की काय, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. निवडणुकींच्या काळात अनेकदा आपण जाहीर सभांमधून नेते मंडळींना एकमेकांना आव्हान देताना बघत असतो. या निवडणुकीत तुझं डिपॉझिटच जप्त होणार असंही काही वेळा कानावर पडत असतं. तसंच निवडणुकीत डिपॉझिट जप्त होण्याला का बरं इतकं मानहानीकारक मानलं जातं असाही प्रश्न अनेकांच्या मनात पडत असतो. मग डिपॉझिट म्हणजे काय, ते किती जमा करावं लागतं, ते केव्हा जप्त होतं असे अनेक प्रश्न सामान्यांच्या मनात असतात. निवडणूक निकाल लागल्यानंतर एक गोष्ट सर्वाधिक बोलली जाते ती म्हणजे डिपॉझिट जप्तीची. लोकप्रतिनिधी कायदा 1951 अन्वये जर एखादा उमेदवार लोकसभा किंवा vidhansabha निवडणूक लढवत असेल तर त्याला निवडणूक आयोगाकडे ठराविक रक्कम जमा करावी लागते. वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये ही रक्कम वेगवेगळी असते. निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये सुरक्षेचं प्रमाणही वेगवेगळं असतं. एवढंच नाही तर आरक्षणानुसार डिपॉझिटची रक्कमही बदलते. लोकसभा निवडणुकीत उमेदवाराला सुरक्षा ठेव म्हणून 25,000 रुपये जमा करावे लागतात. ही रक्कम सर्वसाधारण श्रेणीतील उमेदवारासाठी आहे. त्याचवेळी ST, SC श्रेणीतील उमेदवारांना 12,500 रुपये जमा करावे लागतात. तर vidhansabha निवडणुकीसाठी सर्वसाधारण प्रवर्गातील उमेदवाराला 10,000 रुपये आणि ST प्रवर्गातील उमेदवाराला 5,000 रुपये जमा करणं आवश्यक असतं. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकांमध्ये प्रत्येक प्रवर्गातील उमेदवाराला समान रक्कम जमा करावी लागते. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती पदाची निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराला 15,000 रुपयांची रक्कम जमा करावी लागते. BS अहवालानुसार निवडणूक आयोग नाव नोंदणी करणाऱ्या उमेदवारांकडून निश्चित रक्कम जमा करतो. निवडणुकीत ठराविक मतं न मिळाल्यास डिपॉझिट जप्त केलं जातं. मतमोजणीत कोणत्याही उमेदवाराला 16.66% मतं मिळणं आवश्यक आहे. असं करण्यात अयशस्वी झाल्यास उमेदवाराचं डिपॉझिट जप्त केलं जातं. उदाहरणार्थ, जर vidhansabheच्या जागेवर 2 लाख मतं असतील आणि त्या जागेवरून निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराला 33,332 पेक्षा कमी मतं मिळाली असतील तर त्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त केलं जातं. यंदाच्या निवडणुकीत सुद्धा असे अनेक उमेदवार आहेत ज्यांचं डिपॉझिट जप्त करण्यात आलं आहे आणि त्यात असे काही दिग्गज विद्यमान आमदार होते ज्यांचं डिपॉझिट जप्त करण्यात आलं आहे. आता कोण आहेत दिग्गज जाणून घेऊया. राज्य vidhansabha निवडणुकीत दिग्गजांना मतदारांनी धक्के दिले. अनेक तगडे उमेदवार पराभूत झाले. यावेळी सर्व पक्षांनी आपल्या विद्यमान आमदारांवर विश्वास टाकला होता. त्यामुळे 250 आमदार रिंगणात होते. त्यापैकी जवळपास 1/4 आमदार पराभूत झाले आहेत. त्यापैकी 6 आमदारांची तर अनामत रक्कम जप्त झाली आहे.
मीरा भाईंदर मतदारसंघात भाजपचं वर्चस्व आहे, पण मागील निवडणुकीत शिंदे समर्थक अपक्ष उमेदवार गीता जैन यांनी विजय मिळवला होता. मीरा भाईंदरच्या जागेवर काही निवडणूक वगळता आतापर्यंत भाजप वरचढ ठरल्याचं चित्र दिसतं. यंदाच्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजपला कौल दिसलाय आणि तब्बल 59,000 मताधिक्य घेत विजय मिळवला आहे आणि गीता जैन यांना मात्र 23,051 मतांवर समाधान मानावं लागलं, त्यामुळे त्यांचं डिपॉझिट जप्त करण्यात आलं आहे. असे दुसरे उमेदवार आहेत देवेंद्र भुयार. देवेंद्र भुयार मोर्शी विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडून आले होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांना आपल्या पक्षात घेतलं. असं असलं तरी भाजपनं हा मतदारसंघ सोडण्यास नकार दिला होता. 2019च्या निवडणुकीत मोर्शी विधानसभा मतदारसंघात स्वाभिमानी पक्षाचा विजय झाला होता. स्वाभिमानी पक्षाचे देवेंद्र महादेवराव भुयार 96,152 मतांनी विजयी झाले होते. त्यांनी भाजपचे डॉक्टर अनिल सुखदेवराव बोंडे यांचा 9,791 मतांनी पराभव केला. पण यंदा भाजपचे उमेश यावलकर यांना 99,200 मतं मिळाली, तर देवेंद्र भुयार यांना मात्र 34,493 मतांवर समाधान मानावं लागलं असल्यानं त्यांचं डिपॉझिट जप्त करण्यात आलं आहे. तिसरे उमेदवार आहेत राजकुमार पटेल. प्रहारच्या तिकिटावरून मेळघाटमधून पुन्हा एकदा निवडणूक रिंगणात उतरलेले माजी आमदार राजकुमार पटेल हे देखील पराभूत झाले आहेत. दरम्यान त्यांना भाजप उमेदवार केवलराम काळे यांनी हरवलं. केवलराम तुळशीराम काळे यांना 1,45,978 मतं मिळाली, तर डॉक्टर हेमंत नंदा चिमोटे यांना 39,119 मतं मिळाली. पण प्रहारचे उमेदवार राजकुमार पटेल यांना मात्र 25,281 मतांवर समाधान मानावं लागलं आणि यंदा त्यांचं डिपॉझिट जप्त करण्यात आले. चौथे उमेदवार आहेत बाळासाहेब अजबे. बाळासाहेब अजबे हे आष्टी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार होते. मात्र यंदा आष्टी विधानसभा निवडणुकीत भाजप पक्षाचे उमेदवार सुरेश धस यांचा या निवडणुकीत विजय झाला. त्यांना एकूण 1,40,507 मतं मिळाली, तर बाळासाहेब अजबे यांना 21,598 मतांवर समाधान मानावं लागलं आहे. पाचवे उमेदवार आहेत गेवराईचे लक्ष्मण पवार. गेवराई मतदारसंघात विजयसिंह पंडित यांना 1,15,851 मतं मिळाली आहेत, तर बदामराव पंडित यांना 73,719 आणि लक्ष्मण पवार मात्र तिसऱ्या स्थानावर आहेत. त्यांना 38,171 मतांवर समाधान मानावं लागलं आहे आणि यांचं देखील डिपॉझिट जप्त करण्यात आलं आहे. सोबतच सहावे उमेदवार आहेत नवाब मलिक. मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून समाजवादी पार्टीचे अबू आझमी यांना विजय मिळवला आहे. नवाब मलिक यांचा 39,254 मतांनी पराभव केलाय. नवाब मलिक हे चौथ्या क्रमांकावर राहिले आहेत. त्यांना एकूण 15,442 मतं मिळाली आहेत, तर अबू आझमी यांना 54,696 मतं मिळाली आहेत आणि अशा प्रकारे नवाब मलिक यांचं सुद्धा डिपॉझिट जप्त करण्यात आलं आहे. यंदाची निवडणूक ही खऱ्या अर्थानं वेगळी ठरलेली आहे. महायुतीने संपादन केलेलं बक्कळ यश असो वा मग महाविकास आघाडीला मिळालेला धक्का असो की मग विद्यमान आमदारांचं डिपॉझिट जप्त होणं असो, सगळ्याच गोष्टी धक्कादायक आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.